नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डबल अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म मध्ये आपलं सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण गव्हर्नमेंट स्कीम्सच्या या सेशनच्या पार्ट टू मध्ये भेटतो आहे, त्यामध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आपल्याकडे याच्या अगोदर गव्हर्नमेंट स्कीमचं सेशन वन झालं होतं, ज्यामध्ये आपण पहिल्या दहा स्कीम बघितल्या होत्या, ज्या की दोन हजार पंचवीस मध्ये जानेवारी पासून ऑक्टोबर पर्यंत इम्पॉर्टंट होत्या आपल्या सगळ्याच एक्झामसाठी. आणि आता उरलेल्या दहा त्या कोणत्या आहेत त्या आपण या व्हिडिओ मार्फत बघूया. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहायचं आहे, व्हिडिओला असंच सपोर्ट करायचा आहे, लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं, बेल आयकॉनला प्रेस करायचा, म्हणजेच असेच माहितीपूर्ण अपडेटेड व्हिडिओ घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत येत राहू. आपल्याकडे तलाठी भरतीच्या जागा ज्या आपण आलेल्या आहेत त्यांच्यासाठी आपण बॅचेस सुरू करतो आहे आणि त्या बॅचेस एक बॅच झालेली आहे, दुसरी बॅच सुरू झालेली आहे, ती न्यू बॅच असणार आहे. तुम्हाला माहितीच आहे डिसेंबरमध्ये नोटिफिकेशन येणार आहे त्याचं, आणि डिसेंबरमध्ये जर नोटिफिकेशन येणार तर येणाऱ्या काही महिने, दोन एखादा महिना किंवा दोन मॅक्सिमम मध्ये एक्झाम राहणार आपली. तर जर तुम्हाला हे येत्या तीन महिन्यामध्ये आपली तयारी पूर्ण सक्षम करायची आहे, डबल अकॅडमीमध्ये तुम्हाला क्लासेस लावायचे आहे, ज्याने तुमचा काय काय प्रॉफिट होणार. सगळ्यात पहिले तुमचा सिलेबस फुल कव्हर होणार, ए टू झेड सिलेबस पूर्ण नॉन टेक्निकलच आहे. तलाठीमध्ये काय काय असतं, जी के, मराठी, इंग्लिश आणि बाकी सगळं आपलं हे रिझनिंग आणि क्वांट्स, या सगळ्यांचेच आपण लाईव्ह रेकॉर्डेड लेक्चर सुद्धा घेतो. म्हणजे जर तुम्हाला लाईव्ह लेक्चर बघणं पॉसिबल नाही झालं, तेच लेक्चर तुम्हाला नंतर रेकॉर्डेड फॉर्म मध्ये अनलिमिटेड टाइम बघता येणार. आणि त्यानंतरच आपण पीवाय क्यू अनालिसिस म्हणजेच जुन्या प्रश्नपत्रिकांचे आपण विश्लेषण घेतो. म्हणजे आतापर्यंत जेवढ्या आपण वेळा तलाठी एक्झाम झाली त्याच्यात कोणत्या प्रकारे कुठला प्रश्न आले आपण या सगळ्यांचा आढावा घेतो. त्यानुसारच तुमच्यासाठी टेस्ट सिरीज म्हणजेच मॉक टेस्ट सेटअप केली जाते की जेव्हा तुमचा पूर्ण सिलेबस कव्हर होऊन जाणार. जर तुम्हाला अगोदर ती मॉक टेस्ट द्यायची तुम्ही देऊ शकता, बॅच लावल्याबरोबरच तुम्हाला ती टेस्ट अवेलेबल होऊन जाते. आणि जर तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे फुल सिलेबस झाल्यावर, तुम्ही तेव्हा ॲज रिअल एक्झाम तुम्ही त्या एक्झाम एन्व्हायरमेंटसाठी म्हणून ते एक जास्तीत जास्त प्रॅक्टिससाठी देऊ शकता. आणि आपण त्यामध्येच ई बुक नोट सुद्धा मोफतच अवेलेबल करवत आहोत, म्हणजे जे पण आपण शिकवते पीडीएफ फॉर्म मध्ये तुम्हाला सगळं काही अवेलेबल होणार. असं हे सगळं होलसम बॅच तुमच्या समोर येणार आहे. जर कोणाला पण ही बॅच जॉईन करायची असेल, दिल्या गेलेल्या नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि आपली बॅच जॉईन करून घ्यायची आहे. चला आता आपण बघूया की कोणते कोणते ते उरलेले सगळे स्कीम्स आहेत. तर ठीक आहे, प्रधानमंत्री विकसित भारत रोजगार योजना. ठीक आहे, काय आहे मग ती? नावावरूनच कळत आहे, विकसित भारत रोजगार योजना म्हणजे की ज्यांना पण रोजगार या याच्यामध्ये मिळतो नाही आहे त्यासाठी आपण ही एक विकसित भारत रोजगार योजना आणलेली आहे. दोन हजार पंचवीस पासून दोन हजार सत्तावीस फक्त या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये ही आलेली आहे. आणि कोणामार्फत आलेली आहे ती? ई पी एफ ओ ही आपल्या गव्हर्नमेंटची एक बॉडी आहे, त्या त्या अंडर मी तुम्हाला याच्या पहिल्या सेशनमध्ये सांगितलं होतं की आपल्याला गव्हर्नमेंट स्कीम मध्ये वाचायचं काय काय आहे. तर जी पण हेडिंग आहे त्याच्या अंडर ते कोणत्या इयर मध्ये इस्टॅब्लिश झालं किंवा लॉन्च झाली ती स्कीम. ही स्कीम दोन हजार पंचवीस म्हणजे याच वर्षी लॉन्च झालेली आहे. इथून दोन वर्षच ती राहणार आहे, म्हणून ती स्कीम जास्त इम्पॉर्टंट आहे. आणि ती कोणत्या मिनिस्ट्री अंडर आली आहे हे पण मी तुम्हाला वाचायला सांगितलं होतं. पहिली स्कीम कोणत्या E P F O under आलेली आहे आणि परत त्याच्या थ्रू किती टोटल पैसे त्या स्कीमला अलॉट केले गेले आपल्याला हे सुद्धा वाचायचं असतं. तर मी आता सध्या या स्लाइडमध्ये इतकं ऍड केलेलं नाही आहे, तुम्हाला तेवढं एक स्वतः वाचायचं आहे जेणेकरून तुमचा एक स्वतः रिव्हिजन पण होईल आणि तुम्ही नोट्स पण स्वतः तयार करू शकाल. यामध्ये तुम्हाला फक्त तेवढंच ऍड करायचं आहे. ठीक आहे. आणि एम जी नरेगा हे सगळ्यांनाच माहिती आहे, पण यावर्षी मी का बरं इम्पॉर्टंट लिहिलंय, यावर्षी वीस इयर कंप्लीट झालेले आहे त्या स्कीमला. काय आहे? Mahatma Gandhi National Rural Employment Guarantee योजना, बरोबर आहे. दोन हजार ग्रामीण गॅरंटी नाही, ग्रामीण योजना आहे ती. ठीक आहे. आणि कोणा थ्रू आलेली आहे? ग्रामीण असल्याबरोबर काय ते rural ministry of rural development लक्षात ठेवायचं. जेव्हा आपण एखाद्या स्कीम मध्ये ग्रामीण, तर आपण लास्ट टाइम मध्ये पण ज्या स्कीम बघितल्या होत्या त्या स्कीम मध्ये पण जिथे पण ग्रामीण होतं आपल्याला डायरेक्ट तिथे कोणती मिनिस्ट्रीची हिंट भेटली पाहिजे, sir ministry of rural development. कधी लॉन्च झाली होती ती स्कीम? दोन हजार पाच मध्ये. आता किती वर्ष झाले आहे? वीस वर्ष झालेल्या, म्हणून ती स्कीम इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे. त्यानंतर पीएम स्वनिधी. काय आहे पीएम स्वनिधी? ती आहे स्ट्रीट वेंडर्सला मायक्रो क्रेडिट देण्याची. स्वनिधीवरून काय कळतंय आपल्याला की ते स्वतःच पैसे वापरून जे पण छोट मोठं बिझनेस ते सेटअप करेन त्यासाठी ते आहे. स्वनिधी म्हणजे काय, तर स्वतः वापरलेले पैसे. ठीक आहे. स्ट्रीट वेंडर्स म्हणजे जे पण कोणी हातगाडी वगैरे लावतात, आता त्यांना सपोज त्यांच्याकडे छोटीशी हातगाडी लावत आहे, पण त्यांचा हळूहळू बिझनेस वाढत आहे, त्यांना त्याची ती मोठी जी आपण म्हणतो की थोडीशी हायजेनिक हातगाडी असते, थोडीशी मोठी लावायची आहे किंवा जास्त सामान आलं पाहिजे अशी लावायची, पण त्यांच्याकडे पैसा नसतो तो, तर गव्हर्नमेंट त्यांना ते मायक्रो क्रेडिट म्हणजे थोडंसं कमी अमाऊंटचं जे लोन असतं ते देतं, कमी इंटरेस्टवर देतं, कमी व्याजावर देतं. ही ती स्कीम असते. लॉन्च कधी झाली ती? दोन हजार वीस मध्ये.
ठीक आहे. Ministry of Housing and Urban Development through हे लॉन्च झालेली स्कीम आहे. ठीक आहे. त्यानंतर पीएम श्रम योगी मानधन योजना कोणासाठी आहे? ती पेन्शन स्कीम आहे फॉर अनऑर्गनाइज सेक्टर. नावावरूनच कळत होतं की पीएम श्रम योगी मानधन. आता मानधन वरून एक गोष्ट कळते, आपण एखादा वेळेस शब्द वापरतो मानधन वगैरे. मानधन म्हणजेच काय लक्षात ठेवायचं आहे? मग पेन्शन लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे. आणि श्रमयोगी म्हणजे जे पण खूप जास्त श्रम कष्ट करणारे लोक आहेत, म्हणजेच अनऑर्गनाइज सेक्टर मधले लोक आहेत, जे की ज्यांचं एक फिक्स टाइम नसते किंवा फिक्स त्यांचं एम्प्लॉयमेंट नसते. आज हे काम केलं तर उद्या ते काम करू, पण रोजचा त्यांचा उदरनिर्वाह निघायला पाहिजे, त्यासाठी ही त्या लोकांसाठी ही आलेली स्कीम आहे. पीएम श्रमयोगी मानधन दोन हजार एकोणवीस मध्ये आलेली आहे. किती वर्ष कंप्लीट झालेले असणार? सहा. पण ही सध्या इम्पॉर्टंट स्कीम आहे म्हणून मी इथे लिहिलेली आहे. स्वच्छ भारत मिशन सगळ्यांनाच माहिती आहे, कधी आली होती? दोन हजार चौदा. तोंडपाठ असलं पाहिजे. ठीक आहे. कोणत्या मिनिस्ट्री होतं? मिनिस्ट्री ऑफ जलशक्ती. कसं लक्षात ठेवा? स्वच्छ भारत मिशन. ठीक आहे. स्वच्छ भारत मिशन स्टार्ट कुठनं झालेलं होतं? आपण प्रत्येक नद्या साफ करणं, गंगा नदीपासून स्टार्ट करण्याची ही स्कीम निघाली होती. ठीक आहे. हळूहळू सगळ्या नद्या असं आपण कव्हर करत आलेलो होतो आणि मग नंतर हळूहळू रोडवर पण हे सुरू झालेलं. तर म्हणून लक्ष, तर स्टार्टिंग मिनिस्ट्री कोणती आहे? मिनिस्ट्री ऑफ जलशक्ती. लक्षात राहील, गंगा नदीवरून लक्षात ठेवायचं. किसान क्रेडिट कार्ड. आता यामध्ये सगळ्यात important scheme Kisan credit card आहे. का बरं? जरी ही स्कीम एकोणवीसशे अठ्ठ्याण्णव एकोणवीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये लॉन्च झालेली ही स्कीम आहे. कोणा through? Ministry of Agriculture and Farmers Welfare. ठीक आहे. काय लक्षात ठेवायचं? ऑफकोर्स किसान आहे तर काय असणार आहे? ऍग्रिकल्चर अँड फार्मर, है ना, येणार आहे. पण लक्षात कधी ठेवायचं? नाईन्टीन नाईन्टी एट मध्येच ती लॉन्च झालेली, पण सध्या आपण त्यांना ऍक्च्युअल मध्येच किसान क्रेडिट कार्ड लॉन्च केलेले आहे आणि त्याच्या थ्रू न्यू काही आपण त्याच्यामध्ये एक काय म्हणता येईल, दोन तीन अजून न्यू त्यांच्यासाठी एक फायदे, प्रॉफिटेबल एक न्यू स्कीम आणलेली आहे. न्यू स्कीम नाही म्हणते, स्कीम मध्ये काही काही त्यांच्यासाठी न्यू बेनिफिट्स आणलेले आहे, म्हणून स्कीम सध्या थोडीशी इम्पॉर्टंट होऊन जात आहे, म्हणून ही स्कीम इथे मी लिहिलेली आहे. पण तुम्हाला सगळ्यात जास्त लक्षात काय ठेवायचं आहे, आपल्या सरळ सेवा एक्झाम मध्ये जास्त डीप मध्ये जात नाही. फक्त आता तुम्हाला वाटेल की किसान क्रेडिट कार्ड आहे, हो मी सध्या हे न्यूज मध्ये वाचलेलं वगैरे वगैरे, हे सगळं तुमच्या डोक्यात येणार, पण याचा अर्थ हा नाहीये की ही स्कीम येत्या काही वर्षांमध्ये लॉन्च झालेली. लॉन्च इयर कोणता आहे त्याचा? नाईन्टीन नाईन्टी एट, लक्षात राहील. आणि हे तर किसान असल्यामुळे ते ऍग्रिकल्चर मिनिस्ट्री लक्षात ठेवायचं. नंतरची स्कीम सगळ्यात इम्पॉर्टंट कोणती आहे? ट्रिक क्वेश्चन टाकलाय मी मुद्दाम सतरा नंबरवर. ठीक ठीक आहे, मी लास्ट नंबरवर पण लिहू शकत होती, मी सतरा नंबरवर यासाठी लिहिला की सतरा फॉर खतरा मी ज्या प्रकारे तुम्हाला लक्षात ठेवायला लावलं होतं है ना, जेव्हा आपण एबीसीडी लक्षात ठेवली होती, क्यूचा नंबर काय होता? सतरा होता. जे पण आपले बॅचेस बघतात किंवा इंग्लिशचे लेक्चर जेव्हा आपण कधी ऑनलाईन आपलं होते तुम्ही बघत असाल, क्यूचा नंबर सतरा लक्षात ठेवायचा. एबीसीडी नुसार A to Z twenty six numbers असतात, त्यानुसार मी हे लक्षात ठेवायला लावलं होतं. बाकीच्यांना आता हे माहितीच आहे, मी आता काही सांगत नाही. ठीक आहे, सतरा फॉर खतरा. त्यानुसार मी काय सांगते, पीएम जय म्हणजेच पीएम जन आरोग्य योजना, याच दुसरं नाव काही नसून पीएम कोणता आहे काय माहितीये तुम्हाला? पीएम. अच्छा, मी एक हिंट देते, दोन हजार अठरा मध्ये लॉन्च झालेली स्कीम आहे आणि कोणती आहे? Ministry of Health and Family Welfare. कोणती? चला मी याचं तुम्हाला परत एक हिंट देते की याचं काय आहे, पाच लाखाचं कव्हर आहे. या पाच लाखाच्या कव्हर मध्ये तुम्ही एका वर्षामध्ये जर तुम्हाला काही पण म्हणजे ज्या फॅमिलीला ही स्कीम अप्लाय होते त्या फॅमिलीजला फाईव्ह लाखाचं हे कव्हर, पाच लाखाचं हे कव्हर अप्लाय होते. तुम्ही त्या एक वर्षामध्ये किती पण ते पाच लाख पर्यंत किती पण त्याच्या आतमध्ये यूज करू शकता फ्रीमध्ये. ठीक आहे, कोणती आहे मग ही? प्रधानमंत्री आयुष्यमान भारत योजना, बरोबर आहे, पीएम ई बी वाय. ठीक आहे, याचंच दुसरं नाव काय आहे? जन आरोग्य योजना. ठीक आहे, लक्षात राहील, त्यामध्ये काहीच वेगळं नाही आहे. ठीक आहे, दोन हजार अठरा मध्ये ती लॉन्च झालेली होती आणि हेल्थ अँड फॅमिली वेलफेअर लक्षात ठेवायचं मिनिस्ट्री. सक्षम अंगणवाडी अँड पोषण टू पॉईंट ओ. आता आपल्याकडे जेवढे पण भगिनी आहेत ज्या आपण अंगणवाडी एक्झाम्स देत आहेत त्यांच्यासाठी ही स्कीम जास्तीत जास्त इम्पॉर्टंट आहे. का बरं? कारण की ही फिफ्टीन्थ फायनान्स कमिशननी लॉन्च केलेली आहे. तुम्हाला माहितच आहे वेगवेगळ्या फायनान्स कमिशन येतात, प्रत्येक फायनान्स कमिशन ही पाच वर्षासाठी असते आणि आता आता सिक्स्टीन फायनान्स कमिशन ऑलरेडी आलेली आहे, पण लागू कधी होणार आहे? नेक्स्ट इयर पासनं. आणि आता ही दोन हजार एकवीस पासून दोन हजार म्हणजे दोन हजार एकवीस बावीस हे जे फायनान्शियल इयर आहे तिथून दोन हजार पंचवीस सव्वीस या फायनान्शियल इयर पर्यंत ही फायनान्स फिफ्टीन फायनान्स कमिशन राहणार आहे. आणि त्यांनीच आणलेली ही सक्षम अंगणवाडी पोषण टू पॉइंट ओ आहे, म्हणून लक्षात ठेवायचं. आणि कोणतं असणार आहे?
डब्ल्यू सी डी म्हणजेच वुमन अँड चाइल्ड डेव्हलपमेंट ही मिनिस्ट्रीनी. काय लक्षात ठेवायचं यामधलं? आता आपण जर नुसतं अंगणवाडी एक्झाम्सच देत आहोत तर अंगणवाडी एक्झाम्स मध्ये काय येतं विचारलं जातं त्याच्यातले आतमधले. याच्यामध्ये फक्त एवढंच नाही विचारलं जाणार की लॉन्च कधी झाली किंवा किती तिच्यामध्ये काय काय आतमध्ये त्याच्या काय म्हणता येईल त्याच्यामध्ये आतमध्ये काय काय जेवढे पण इन्ग्रेडियंट्स आहेत ते काय आहेत हा प्रश्न पण विचारला जाऊ शकतो, कारण की आपण देत आहे अंगणवाडी एक्झाम्स तर त्यामध्ये. आणि बाकीच्या एक्झाम्सला मे बी वर वर विचारेन सरळ सेवा असेल तर, पण जर तुम्ही क्लास बी क्लास सी लेवलची देत आहे तर थोडंसं वर पण विचारू शकतात. त्यामध्ये काय आहे मग की त्यांना न्यूट्रिशन जास्तीत जास्त मिळू किंवा त्यांना ते जे पण खिचडी वगैरेचं सिस्टम आणलेलं आहे ते, आणि त्यामध्ये आता ऍड काय केलेलं आहे, एग्स पण ऍड केलेले आहेत त्यांनी, हो ना. तर जे पण त्यांनी ऍडिशनली त्यांनी इन्ग्रेडियंट्स ऍड केलेले आहेत ते तुम्हाला सगळे वाचून जायचे आहेत. टोटल पाच आहेत, मी तुम्हाला आताच हिंट देते आहे, तुम्हाला प्रत्येक डिटेलमध्ये रीड करून जायचे आहे. ठीक आहे, एवढं काही विचारणार नाहीच, पण जे ऍडिशनली टू पॉईंट ओ स्कीम मध्ये जे पण ऍड झाले ते तुम्हाला रीड करून जाणं आता इम्पॉर्टंट होऊन जातं. ठीक आहे, आता सेकंडला स्कीम इम्पॉर्टंट कोणती आहे? सुकन्या समृद्धी स्कीम. ठीक आहे, कोणाच्या अंडर आलेली स्कीम आहे ती? बेटी बचाओ बेटी पढाओ याच्या अंडर आलेली स्कीम आहे ती सुकन्या समृद्धी स्कीम. काय आहे त्याच्या आतमध्ये? आता ही दोन हजार पंधरा मध्ये लॉन्च झालेली स्कीम आहे. या वर्षी त्याला किती वर्ष झाले? दहा वर्ष कंप्लीट झाले. फक्त एवढंच विचारणार नाही, यामध्ये विचारेन की कितीचा कव्हर आहे, कितीचा कव्हर आहे यामध्ये वन पॉईंट फाईव्ह लॅक्सचा, त्यामध्ये तुम्ही किती पण लोन घेऊ शकता तोपर्यंत, आणि कधी काढू शकता काय माहिती आहे तुम्हाला? किती वर्षाची झाली पाहिजे ती मुलगी सुकन्या समृद्धी स्कीम मध्ये, काय माहिती आहे तुम्हाला? या गोष्टी तुम्हाला रीड करायच्या आहे सगळ्या. आणि कोणत्या मिनिस्ट्री थ्रू आलेला आहे? मिनिस्ट्री ऑफ फायनान्स थ्रू आलेली ही स्कीम आहे. लक्षात ठेवायचं, प्रत्येक वेळा मी रिपीट करत आहे की कोणत्या मिनिस्ट्री थ्रू आलेली ती स्कीम आहे. आणि लास्ट स्कीम म्हणजे आपली पीएम मातृवंदना योजना, नावावरूनच कळत आहे Ministry of Child Development, Women and Child Development असणार आहे. टू थाउजंड सेव्हन्टीन मध्ये लॉन्च झालेली स्कीम ती स्कीम आहे. ठीक आहे, अशा या सगळ्या स्कीम आहे. यामध्ये तुम्हाला काय काय रीड करायचं मी याचं पहिलेच सांगितलेलं आहे. आणि आजच्या ज्या या स्कीम आहे या दोन हजार पंचवीस शी रिलेटेड जास्त इम्पॉर्टंट आहे. अगोदरच्या पण इम्पॉर्टंट होत्या, पण मोस्ट ऑफ या वर्षी या फायनान्स इयर मध्ये, हे पण जे फायनान्शियल इयर सुरू आहे यामध्ये निघालेल्या या सगळ्या स्कीम आहे, म्हणून त्या जास्त इम्पॉर्टंट आहे, लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, असा हा आजचा आपला आजचा माहितीपूर्ण व्हिडिओ होता. जर तुम्हाला सगळ्यांना असेच सेशन समोर घेऊन येऊ मी असं वाटलं वाटत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करायचा आहे. आमचा या एफर्टचा थोडासा भागीदारी द्यायची आहे त्यामध्ये आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायचं असेल न्यू असाल तर, आणि बेल आयकॉनला प्रेस करायचं, एक सबस्क्राईबची बटन असते ती तुम्हाला प्रेस करायची आहे, म्हणजेच माहितीपूर्ण असे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहणार नोटिफिकेशनद्वारे. आणि व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करायचा. Thank you so much.